ब्रेकनंतर पाहूयात पुढची बातमी. चंद्रपूर शहरातील एका पूर संरक्षण भिंतीच्या मुद्द्यावर आज विधानसभेत चर्चा झाली. या मुद्द्यावरून विधानसभेत सुधीर मुनगंटीवार, संजय राठोड यांच्यामध्ये जुंपल्याचं दिसून आलं. भाजप आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी मतदारसंघातील नाला रुंदीकरणाच्या मुद्द्यावरून जलसंधारण खात्याला प्रश्न विचारले. यावर जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी दिलेल्या उत्तरावर मुनगंटीवार यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे नाराजी व्यक्त केली.
दरवेळेस पावसामुळे या लोकवस्तीमध्ये पाणी जात होतं आणि स्थानिक लोकप्रतिनिधींनी मागणी केल्यामुळे या पूर संरक्षण भिंतीचं काम जिल्हा नियोजन समितीमधून घेण्यात आलं होतं. अनेक वेळा त्या वस्तीला फटका बसलेला आहे आणि म्हणून सुधीर भाऊंनी जसं सांगितलं की हा नाला पूर्ण शहरातल्या मुख्य भागातून जातो, याचं संरक्षण हे रुंद किती आहे, जसं भूमी अभिलेख विभागाकडून याची सर्व चौकशी जिल्हाधिकाऱ्याच्या मार्फत करून उर्वरित बांधकाम सुद्धा या नाल्याचं करण्याच्या संदर्भात जिल्हा नियोजन समितीकडे आम्ही प्रस्ताव पाठवू. अध्यक्ष महोदय.
मंत्री महोदय आमचे मित्रही आहे. नैसर्गिक जो नाल्याची रुंदी आहे ती कायम असावी. ही सजेशन फॉर ॲक्शन काय? हे action, only action, no reaction असं असलं पाहिजे. मंत्री महोदयांकडून अपेक्षित आहे की नैसर्गिक नाल्याची जेवढी रुंदी आहे तेवढी राहील, ही शासनाने हमी दिली पाहिजे. ही हमी न देता सजेशन फॉर ॲक्शन म्हणजे काय? हे द्विअर्थी झालं. दादा कोंडकेचं उत्तर आहे का हे? हे द्विअर्थी उत्तर देऊ नका.
ठीक आहे, चला पुढे.
निश्चितपणे नैसर्गिक राहील याची काळजी घ्या.
ठीक आहे मंत्री.
तर चंद्रपुरातील ज्या भिंतीविषयी विधानभवनात चर्चा झाली, हे प्रकरण नेमकं काय आहे ते त्याचा आढावा घेतलेला आहे आपले प्रतिनिधी haidar sheikh यांनी.
विधिमंडळात आज 10 मिनिटं चर्चा झाली तर एका भिंतीवर. ही भिंत ती आहे जी पूर संरक्षणासाठी बनवल्या गेली होती आणि झोपडपट्टी भागात आहे आणि तो पूर त्या झोपडपट्टी भागात येऊ नये म्हणून भिंत तयार करण्यात आलेली आहे असं सांगण्यात आलं. परंतु ही भिंत फक्त एका बाजूने तयार करण्यात आलेली आहे, दुसरी बाजू आताही तयार झालेली नाही. यासोबतच 1 कोटी रुपये खर्च केले गेले या भिंतीसाठी. ती भिंतीच्या समोर महत्त्वाचं म्हणजे एक आलिशान बंगलो आहे. हा बंगलो किशोर जोरगेवार आमदार आहेत चंद्रपूरचे आणि त्यांचे जवळचे मित्र आहेत, त्यांचा हा बंगला आहे आणि तीच जवळपास ही भिंत त्या संरक्षणासाठी बनवली गेलेली असे चर्चा सध्या चंद्रपूर शहरात होत आहे आणि तीच चर्चा आज विधिमंडळात झाली. सुधीर मुनगंटीवार यांनी हा प्रश्न उपस्थित केला की अशा प्रकारची वॉल ही एका बाजूने तयार का बरं झाली आहे, कारण की या नाल्याच्या दुसरी बाजूला सुद्धा मोठी वस्ती आहे आणि त्या वस्तीला संरक्षण भिंत तयार करण्यात आलेली नाही. पण आता आता हा आलिशान बंगला तयार झाला आहे आणि त्या बंगल्याच्या संरक्षणासाठी ही भिंत तयार झालेली आहे. त्याच्यामुळे मंत्र्यांनाही हे जर विचारलं गेलं, त्यांनीही उत्तर दिलं की पूर संरक्षणासाठी तयार करण्यात आलेली आहे, परंतु ही फक्त एका बाजूने तयार करण्यात आली, दुसरी बाजू या भिंतीची नाही. त्यामुळे या भिंतीची चर्चा विधिमंडळात होत आहे आणि शहरात होत आहे. Haidar Shaikh, news 18 Lokmat, Chandrapur.
तर या मुद्द्यावरून विजय वडेट्टीवार यांनीही आरोप केलाय.
जी संरक्षण भिंत बांधली त्या बाजूला श्रीमंतांची दोन घरं आहेत फक्त. जरा माहिती घ्या. हा विरोध त्यांनी जो प्रश्नाचा रोख होता की लोकवस्ती वाचवण्यासाठी जर असती तर कोणाचा विरोधच नसता, पण मुळात कुणाच्या तरी इच्छेसाठी, संरक्षणासाठी, बंगल्याच्या त्याची जागा वाचवण्यासाठी, त्याला लेआउट टाकून उद्या प्रचंड फायदा पोहोचवण्यासाठी या संरक्षण भिंतीची निर्मिती केली.
तर हा भिंतीचा मुद्दा चर्चेत आलेला आहे, त्यामुळे हा मुद्दा कुठपर्यंत जाणार, याच्यामध्ये काही चौकशी होणार का आणि जी दुसरी बाजू आहे जिथं गरीब लोकांची वस्ती आहे त्यांना सुद्धा अशी भिंत बांधून दिली जाणार का ते बघावं लागेल. यानंतर बुलेटिनमध्ये इतरही महत्त्वाच्या बातम्या आपण बघणार आहोत. त्याआधी.